नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार देवकर. मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलेलो आहोत आम्ही आपल्यासमोर, तो तसाच जुनाच आहे, त्याचा गाजावाजा पण झालेला आहे. पण आम्ही जो घेऊन आलेलो आहोत त्यात थोडंसं इतरांपेक्षा वेगळं आहे. सगळ्यात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो की मला इतरांसारखं, इतर यूट्यूबरसारखं मला गाजावाजा करून बोलता येत नाही, त्यामुळे मी आपला साधा बोलत आहे आणि आपण दर्शकांनी तो त्याला गोड मानून घ्यावं ही पहिले हात जोडून आपल्याला विनंती आहे. आता आपण वळू मेन बातमीकडे. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तात्कालीन खासदार vinayakraut यांनी संसदेत राजकोट येथील छत्रपती shivaji maharaj यांच्या उभारलेल्या पुतळ्याच्या संदर्भात, त्याच्या कामासंदर्भात, त्यांच्या ठेकेदारांच्या कारभारासंदर्भात संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले होते. परंतु सरकारने नेहमीप्रमाणे विरोधकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्यावेळेस जर तेव्हा रक्षामंत्री आणि पंतप्रधान मोदी यांनी गांभीर्याने घेतले असते, त्यावेळेस वारंवार राऊत सांगत होते की रक्षामंत्री आणि पंतप्रधानांचा तो अवमान आहे ज्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन केलंय, तरी त्यांच्याकडे काही लक्ष दिलं नाही किंवा त्यांच्या म्हणण्याला गांभीर्याने घेतलं नाही, किंवा थोडंसं आपण त्यांनी कानात कापसाचे बोळे घातले होते का म्हणून त्यांना ऐकू गेलं नाही, म्हणून ते गांभीर्य त्यांनी त्याच्यात घेतलं नाही असं म्हणायचं, तो एक वादाचा मुद्दा होईल. पण तेव्हा जर मोदींनी आणि रक्षामंत्र्यांनी गांभीर्याने घेतले असते तर आज छत्रपती shivaji महाराजांचा जो अवमान झाला आहे तो झालाच नसता, म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळला नसता. प्रथम आपण vinayakraut त्यावेळेस संसदेत काय बोलले होते ते भाषण ऐकू.
जो सिंधुदुर्ग यानी अरबियन सी में समुद्र में किला बनाया, उस किले के सामने नेवी डे मनाया गया और इस अवसर पर इस देश के प्रधानमंत्री narendramodi साहब आए थे, रक्षा मंत्री राजनाथ सिंह भी आए थे, सारे नेवी के ऑफिसर आए थे और एक बड़ी धूमधाम से नेवी डे को मनाया गया और हमें भी बहुत खुशी लगी. इस नेवी डे के माध्यम से नौदल वहां आया, देश के प्रधानमंत्री और राजनाथ सिंह साहब वहां आए, हमें बहुत खुशी लगी. और लेकिन इस अवसर पे महाराष्ट्र राज्य के तरफ से, महाराष्ट्र शासन के माध्यम से छत्रपति shivaji maharaj के प्रतिमा का एक अनावरण भी कर चुके, जहां छत्रपति shivaji maharaj ने चार सौ वर्ष पहले समुद्र में किले का निर्माण किया है, उसके सामने राजकोट में इस महाराष्ट्र सरकार ने इस अवसर पर छत्रपति shivaji maharaj का प्रतिमा का निर्माण किया और आदरणीय प्रधानमंत्री narendramodi साहब और आदरणीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह साहब के हाथों से उसका अनावरण किया. बहुत गर्व की बात थी और है, गर्व की बात भी है, लेकिन दुर्भाग्य से सभापति महोदय, इस शून्यकाल में कहना चाहता हूं, छत्रपति shivaji maharaj जैसे योद्धा का, जिन्होंने सबसे पहले आरमार के आरमार का निर्माण किया था, ऐसे छत्रपति shivaji maharaj का प्रतिमा जिस आदरणीय पंतप्रधान narendramodi साहब और रक्षा मंत्री राजनाथ सिंह के हाथों से अनावरण किया, उस shivaji maharaj का प्रतिमा का एक आठ दिन के बाद वहां के सारे जो पुरुष तैयार किए थे वो ढसने लगे, जो टाइल्स लगाई थी वो निकल निकल पड़ी और ऐसी तरीके से घटिया काम, यानी मेरे पास तो फोटो है, ऐसी तरीके से घटिया काम महाराष्ट्र सरकार के माध्यम से करके छत्रपति shivaji maharaj का तो अवमान किया, साथ साथ में अपने देश के पंतप्रधान, अपने देश के रक्षा मंत्री, इनका भी अवमान महाराष्ट्र सरकार ने किया. मैं आपके माध्यम से महाराष्ट्र सरकार को सूचित करने के लिए विनंती करता हूं रक्षा मंत्री जी से कि ऐसी भविष्य में छत्रपति shivaji maharaj और देश के प्रधानमंत्री, रक्षा मंत्री जी का अवमान करने वाले घटिया काम न होना चाहिए, इस तरफ ध्यान होना चाहिए. और जो, जो ठेकेदार ने ऐसा घटिया काम किया, आधा मिनट सर, जो घटिया काम जो ठेकेदार ने किया है उस ठेकेदार के ऊपर कड़क कार्रवाई करने की आवश्यकता है सभापति महोदय.
मित्रांनो, ऐकलंच ना? या भाषणावरनं जे पंतप्रधान मोदी आज बोलताना दिसत आहेत किंवा राजकारणी जे आज बोलताना दिसत आहेत, विरोधकांनी त्यावेळेस जो आवाज उचलला ते विरोधक काहीही बोलतायत, त्यांना चांगलं बघवत नाही म्हणणारे, आज पुतळा कोसळलेला आहे, हे त्यावेळेस विरोधक काय बोलतायत हे बघितलं असतं तर आज अवमान झाला असता का? तर उत्तर येईल नाही. प्रत्येक वेळेला विरोधक हे राजकारण करतात असं नाही.